नमस्कार, मी नेताजी भोसले, अपशिंगे गावमध्ये आमची जी पाणी वापर संस्था आहे, श्रीराम पाणी वापर संस्था, त्याचा संचालक आहे. सदर प्रश्न हा फक्त उन्हाळ्यापुरता मर्यादित नाही आहे, तर कायमस्वरूपी आता गेल्या हंगामी जे रोटेशन झाले सुरुवातीपासून त्या प्रत्येक हंगामी रोटेशनला हा प्रॉब्लेम येत राहिला आहे.
नंदकुमार पाटील, रहिमतपूर, धोम धरण संघर्ष कमिटी सा वाई सातारा कोरेगाव जावळी सचिव. मी तुम्हाला विनंती करतो की की धोमचं पाणी पहिल्यांदा टेल टू हेड असा कायदेशीर नियम असताना गेली दोन महिने कॅनल पहिल्यांदा बोपेगावच्या तिथं फुटला, त्यानंतर दोन महिन्यानंतर आत्ता लिकेज झाला, त्यामुळे पुन्हा दुरुस्ती करून आत्ता आम्हाला टेलला पाणी देण्यात आले. टेलला पाणी दे पोचले ना पोचले तोवर राजकीय ह्याच्यापुढे लिंबाळकर यांनी नाही लिंबाळकर यांनी वासना योजना चालू केली. त्यानंतर आत्ता पाणी टेलला कसं तरी गेज लागलं तोवर महेश शिंदे यांनी डिवाय सात व एकसष्ट नंबर व तिच्या काय कॅनलचे दारे असे संपूर्ण लिकेज करून टेलचं पाणी पूर्ण बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या असं वाटतं की कृष्णा खोऱ्याचे उपाधी झाल्यामुळे त्यांना काय वाटते, माझे कार्यकर्त्यापुरतंच पाणी मर्यादित असेल, किलोमीटर बहात्तरच्या खाली त्यांचं म्हणणं कराड उत्तरला पाणी द्यायचं नाही असं अधिकाऱ्यांना बऱ्याच वेळा त्यांनी सुनावलेलं आहे.
सदर विषयात धोम डावा कालवा ज्यावेळेला चालू होतो तर अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीनंतर सदर रोटेशनचं एक जाहीर प्रकटन होतं. त्यानुसार पाणी सोडल्यापासून सुरुवातीला दोनशे क्युसेक्स नंतर वाढवून ते पाणी ज्यावेळेला पूर्ण क्षमतेने सोडलं जातं त्यावेळेला हे पाणी टेल भागात म्हणजे नियमाप्रमाणे टेल टू हेड असं नियम असताना टेल भागात पोचायला चार ते पाच दिवस जातात. तर सदर पाणी ज्यावेळेला साडेपाचशेनं होतं त्यावेळेला टेलला पाचव्या दिवशी पाणी पोचतं. असं असताना ज्यावेळेला ह्या रोटेशनला पाणी सोडल्यानंतर दोन वेळा हे रोटेशन चालू रोटेशनमध्येच वितरिकेला लिकेज झाल्यामुळं बंद करावं लागलं आणि पाणी लांबलं. सदर पाणी पुन्हा सोडलं, त्याचं प्रकटनसुद्धा केलं आणि जाहीर पेपर प्रकटन असताना हे पाणी ज्यावेळेला टेलला पोचलं आणि टेलपासून ज्यावेळेला प्रत्येक गावचं पाणी जसं जसं रुकल, जशी जशी तिथल्या पाणी वापर संस्थेची मागणी असेल त्याप्रमाणे तिथं पाणी सोडलं जातं. परंतु हे पाणी तिथं पोचल्या पोचल्या तिथलं पाण्याची जी मागणी आहे त्याचा पुरवठा होण्यापूर्वीच जर ही प पाठीमागं ज्यावेळेला ह्याचं लिकेज होतं किंवा जे नियमाच्या बाहेरचे पोटकालवे आहेत, डीवाय आहेत किंवा जे मायनर आहेत त्याला जर पाणी सोडलं तर पुढं त्या फोर्सनं पाणी जात नाही आणि पाणी फोर्सला न जाण्यामुळं सदर पाणी पोचलं नाही तर तिथल्या शेतकऱ्यांना पाणी वितरण करताना तिथल्या तिथल्या पाणी वापर संस्थेला खूप मोठी अडचण निर्माण होते.
त्यामुळे खालील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळवण्यासाठी साधारणतः एकोणनव्वद ते एकशे तेरा किलोमीटर चौदा सोसायटी असून त्यांना प्रत्येकी चौतीसशे K C M T C M पाणी उपलब्ध असताना साधारणतः एक टी एम सी पाणी यांना मिळत असताना यंदा त्यांना पॉईंट वीस ते पंचवीस पाणी मिळालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आहे. गेली वर्षी आणि यंदा दर रोटेशनला आम्ही आत्तापर्यंत रोट आंदोलन केलेले आहेत. तर दर रोटेशनला आंदोलन केल्याशिवाय पाणीच खाली मिळत नाही. अधिकाऱ्यांच्या द अधिकाऱ्यांना दमदाटी देऊन प्रत्येक रोटेशनला कुठला तरी फाटा खोलला जातो, त्यामुळे खाली पाणी येत नाही, नुसतं पाणी पाटात फिरतं. त्यामुळे ह्या सोसायट्यांच्या नावावर कितीतरी क्युसेस पाणी जादा पडते, त्यामुळे सोसायट्यांचा तोटा होतो. शेतकऱ्यांना पाणीपट्टी भरायसाठी पाणी शेतकरी देत नाहीत पाणी मिळालं नसल्यामुळे. असेच ह्या कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यापासून त्यांना कृष्णा खोऱ्याचे टोटल उपाध्यक्ष आहेत का कोरेगावच्या कार्यकर्त्यासाठी किंवा त्यांच्या मतदारसंघापुरते मर्यादित आहेत, हे एकदा शासनाने खुलासा करावा. आणि असे जर चालले तर शेतकऱ्यांनी काय करायचं? प्रत्येक टायमाला रोटेशनला जर शेतकरी भांडायला येत असेल, शेतकऱ्यांनी पाण्याची मा शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आमच्या गेलेल्या जमिनी माघारी द्या, आम्हाला पाणी नको. ह्या बेसवर सगळे शेतकरी आलेत. काही गावांचं पुनर्वसन झाले. पुनर्वसन होताना कायदा असा आहे की त्यांना शाश्वत पाण्याची हमी दिलेली असती, ती हमी शासनाने देऊनसुद्धा यांचा काही उपयोग होत नाही. शेतकऱ्यांना गेली वर्षभर असे हाल चाललेत, शेतकऱ्यांच्या पुढे पर्याय टेकलेले आहेत. आम्ही सात आंदोलन केली, प्रत्येक टायमाला आश्वासन दिलं जातं, पुन्हा काही होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा शेवटचा पर्याय म्हणजे मतदानावर बहिष्कार घालणे. बहिष्कार घालण्यासाठी कनेरखेड, अपशिंगे, रहिमतपूर, साप, आंबेरी, पिंपरी, न्हावी, राय जयपूर, सुरली, वाटार अशी आठ ते नऊ गावांच्या शेतकऱ्यांचे मानसिकता निर्माण झाली की आपल्याला पाणी नाही तर आपण बहिष्कार घालू.
तर आता असा प्रश्न आहे की ज्यावेळेला पुढचं पाणी झालंच नाही, त्यांनी सांगितलं नाही की बाबा आम्ही जेवढी मागणी केली त्या त्या शेतकऱ्यांना आम्ही पाणी पुरवलेलं आहे, ज्याचे पैसे ऑलरेडी भरलेले आहेत शेतकऱ्यांनी, त्यांना ते पाणी मिळालं नाही. आणि असताना असं असताना कोरेगावचे लोकप्रतिनिधी आमदार आहेत, जे आता कृष्णा खोऱ्याचे विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तर त्या अध्यक्षांनी त्यांच्या मतदारसंघातील काही दारी त्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार असतील कदाचित सोडले. त्यामुळं काय झालं की टेलला जे पाणी पोचाय पोचलं होतं ते पूर्ण फोर्सनं मिळालं नाही आणि पूर्ण फोर्सनं न मिळाल्यामुळं तिथं आता पाणी वितरणात खूप मोठी अडचण निर्माण झाली. तिथं प्यायच्या पाण्याची, सिंचनाच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली. आणि ही समस्या जर अशीच कायमस्वरूपी होत असेल आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसात, म्हणजे आता हे माझ्या मते शेवटचे किंवा त्यानंतर एखादं रोटेशन जणू शिल्लक आहे, तर असे असताना मी उन्हाळ्यातल्या मे महिन्यात जर असे रोटेशनमध्ये जर बदल करून वावर वारंवार बदल करून पेपरला नोटीस देऊनसुद्धा बदल करून जर टेलच्या काही गावांना जाणीवपूर्वक ह्या गोष्टीचा त्रास होत असेल तर आम्ही ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. निषेध एवढा करतो की जर आम्ही प्रत्येक वेळेला धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या वतीनं जर एवढी त्यांना निवेदनं देऊन आंदोलनं करून जर त्यात काय बदल होत नसेल तर शेवट आम्ही जरी अगदी प्रेमाखातर त्यांच्यावर विश्वास ठेवून जरी त्यांना मानणारे असलो तरी आमच्या हक्कांवर ज्यावेळेला गदा येते त्यावेळेला आम्हीसुद्धा ह्याचा प्रतिकार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून अपशिंगे, कनेरखेड, त्यानंतर अंभेरी, साप, रेहमतपूर, पिंपरी, जयपूर, वाटार, सुरली ह्या ज्या गावातील लोक आहे यांना जर हे पाणी वेळेवर मिळत नसेल आणि हक्काचं मिळत नसेल, वैयक्तिक आमच्या किती जमिनी गेल्या, किती कवडीमोल जर भावाने गेल्या आणि त्यावेळेला मिळालेली आश्वासनं तिथून ज्यांचं पुनर्वसन झालं, ज्यांच्या तिथं जमिनी गेल्या त्यांची गावं आमच्या इथं पुनर्वसित झाले, त्यांनाही पाणी मिळत नाही. म्हणजे नुसता आमच्याच पाण्याचा प्रश्न नाही, तर ज्यांची धरणात जमीन गेली त्यांच्याही पाण्याचा प्रश्न आहे. आणि हा गंभीर करणारे करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्याचा आम्ही विरोध करतो, निषेध करतो.
ह्यासाठी माणसं कलेक्टर ऑफिसला निवेदनासाठी ह्या भागातील सर्व शेतकरी उपस्थित राहिलेत. शेतकऱ्यांचं प्रत्येक टायमाला जर निवे करताना निवेदन देऊन उपयोग होत नसला त्यांनी काय करायचं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कायद्याप्रमाणे त्यांना हक्काचं पाणी मिळण्यासाठी जर आंदोलन करायला लागली तर ही वेतांकिता या महाराष्ट्रात निर्माण पहिल्यांदाच झालेली आहे. आणि असं नाही की पहिल्यांदाच असं आहे की लोकप्रतिनिधी दुसऱ्या एरियाला पाणी देऊ नये किंवा दुसऱ्या शेतकऱ्याला पाणी देऊ, असे पहिलेच लोकप्रतिनिधी आहेत महाराष्ट्रात की गेली चाळीस वर्षात आम्ही बघतोय पहिल्यांदाच असं आपल्याला प्रसंग आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची हालत बेकार झाली, आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे आंदोलनाचा विषय घेतलेला आहे, मतदानावर बहिष्कार घालण्याचा.
निवडणुकीला.